अरे देखा, या निमित्तानं चासगावच्या सोसायटीच्या संचालकाचा, सरपंचाचा आणि खेड तालुका पंचायत समितीचा युवा सभापतीचा खेळ जमतोय.
भारतीय मराठा निवृत्तीचा सखाराम शिंदे सरपंच, युवा सभापती अंकुश सुदामराव राक्षे सभापती. आता वाजंत्री कुठं गेलं काय कळना भाऊ, आराम करतात का काय कळना.
या ठिकाणी
पैसे मिळायचे जागा गेलं निघून.
सरपंच निवृत्ती सखाराम शिंदे सरपंच आणि युवा सभापती अंकुश सुदामराव राक्षे सभापती रोख अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
या ठिकाणी बांबुरवाडी गावचे ग्रामपंचायत सदस्य युवा नेते आदरणीय किशोरभाऊ रोडे, त्याचप्रमाणे तुकेवाडी गावचे माजी आदर्श सरपंच प्रवीण शेठ कोरडे, सर्व मंडळीचं बहिरवाडी ग्रामस्थांच्या वतीने यात्रोत्सव कमिटीच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
बंटी पिंगळे स्टेज व्हायचे.
द्या टोकन द्या ना पाठीमागचं. गाडा कोणाचा आहे पाठीमाग?
प्रवीण शेठ.
तेरा सेकंद.